मराठी संगीत विश्वातील लोकप्रिय जोडी prathmesh laghate आणि mugdha vaishampayan हे काही महिन्यांपूर्वीच लग्नबंधनात अडकले. सारेगमप लिटिल चॅम्पपासून सुरू झालेला हा प्रवास लग्नापर्यंत येऊन पोहोचला. सध्या ही जोडी वैवाहिक आयुष्य एन्जॉय करताना दिसून येते. विशेष म्हणजे सध्या सगळीकडे प्री wedding शूटचं फॅड सुरू असताना या दोघांनी एक नवा ट्रेंड सुरू केलाय. प्री wedding शूट हे लग्नाच्या आधी केले जाते, मात्र मुग्धा आणि प्रथमेशने हा ट्रेंड मोडीत काढत चक्क after wedding shoot केलं आहे. त्यांचा हा नवा ट्रेंड सध्या चांगलाच चर्चेत आलाय. मुग्धा आणि प्रथमेश social media वर कमालीचे सक्रिय असतात, त्यामुळे ते त्यांच्या वैयक्तिक आणि प्रोफेशनल आयुष्यातील अनेक किस्से चाहत्यांसोबत शेअर करत असतात. त्यांच्या दोघांचा चाहता वर्ग देखील बराच मोठा आहे. नुकतंच या दोघांनी social media वर आपला after wedding shoot शेअर केलंय. यामध्ये दोघांची केमिस्ट्री प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरतीये. विशेष म्हणजे कायम संस्कृतीचं भान जपणाऱ्या या जोडीनं या व्हिडिओ शूटच्या वेळी देखील पारंपरिक पोशाखालाच पसंती दिली आहे. मराठमोळी काठपदरची साडी नेसून आणि प्रथमेशने धोती पायजमा असा पारंपरिक लुक करूनच फोटोशूट केलंय. मुग्धा प्रथमेशच्या लग्नाला नुकतेच 2 महिने पूर्ण झाले आहेत, त्यामुळे त्यांनी हा व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केलाय. मुग्धा आणि प्रथमेशने थंड हवेशीर समुद्र किनाऱ्यावर सुरेख असं व्हिडिओ शूट केलंय. कोणताही बडेजावपणा न करता अत्यंत साध्या लुकमध्ये या जोडीनं हा व्हिडिओ शूट केल्यामुळे नेटकरी त्यांच्यावर कमेंट आणि लाईकचा वर्षाव करत आहेत. दरम्यान मुग्धा आणि प्रथमेश ही जोडी सारेगमप लिटिल चॅम्प्समधून लोकप्रिय झाली. विशेष म्हणजे हे दोघंही मराठी कलाविश्वात कायम सक्रिय असतात. तसेच मुग्धाचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे, जिथे ती प्रथमेश सोबतच्या गाण्याचे व्हिडिओ शेअर करत असते. सध्या ही दोघंही लग्न एन्जॉय करताना दिसून येत आहेत. दरम्यान मुग्धा आणि प्रथमेश ही दोघं social media वर अनेक पोस्ट शेअर करत चाहत्यांच्या कायम संपर्कात राहतात. चाहते देखील त्यांच्या प्रत्येक पोस्टला लाईक आणि कमेंटचा वर्षाव करतात आणि त्यांच्या प्रत्येक व्हिडिओला पसंती देखील दर्शवतात. Bureau report Tejal Chaugekar, Time Maharashtra.